नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. हेलपिंग हँड सामाजिक संस्थेची तहानलेल्या गावाला पाण्याची मदत. माळशेज येथील साकुर्ली गाव भीषण पाणी टंचाईला सामना करत असून तहानलेल्या या गावाला कल्याणमधील हेलपिंग हँड सामाजिक संस्थेने पाण्याचा टँकर मागवून पाण्याची मदत केली आहे. हेलपिंग हँड सामाजिक संस्थेचे सचिन राउत यांना माळशेज येथील
साकुर्ली या गावातून व्हिडिओ आला. गावात पाण्या वाचून व्याकुळ आहे. महिला विहिरीवर संध्याकाळी चार वाजता पाण्यासाठी नंबर लावतात. शेवटचा नंबर पहाटे चार वाजता लागतो आणि विहिरीत पाणी फक्त एक वेळेला एक डब्बा शिल्लक राहते. सात किलोमीटर गावापासून लांब दगडातून हांडे घेऊन महिला जीव घेणा प्रवास करत आहे. तेव्हा हेलपिंग हँड सामाजिक संस्था दुपारी चार वाजता निघाली. जमा झालेली मदत घेऊन टँकर मागवून संध्याकाळी सहा वाजता महिलांना पिण्याचे पाणी पुरवले. यामुळे महिलांना सुखाची झोप मिळाली, प्यायला स्वच्छ पाणी मिळालं. यामुळे शहरातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन टँकरसाठी शक्य होईल ती मदत करावी. शक्य होईल त्यांनी टँकर पुरवण्यासाठी शक्य होईल ती मदत करा, असे आवाहन सचिन राउत यांनी केले.
की तुम्ही आपल्या गावात मदत करण्यासाठी आले तर आम्हाला पाण्याची खूप मदत होईल. या सर्व महिला बऱ्याच लांबून पाणी आणत आहेत, सात आठ किलोमीटरवरून. अ, त्यांना पाण्याची खूप हालत आहे. तर सर्वांना एकच विनंती आहे, अशीच मदत करत राहिलो आपण तर या गावाला खूप मोठी मदत होईल. आणि ज्या महिला आहेत त्यांना जेव्हा लांब जावं लागतं पाणी आणायला तर ते पाणी देखील, अ, म्हणजे पाणी जावं लागतं परंतु पाणीच नाहीये कुठे, ही मोठी समस्या आहे. तर हे असंच पाणी मिळत राहिलं तर आपण अशी मदत पूर्ण गावाला करू शकतो. तर जास्तीत जास्त मदत करा, जेणेकरून जसं आपण मागच्या वर्षी कसारामधील एका गावाला मदत केली होती तशीच या गावाला देखील मदत करू आणि एवढा मे महिन्यात आपण या गावाला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.